नेमकी ही धडधड माझ्याच वाट्याला आली ज्यांच्या वाणीवर सरस्वतीचं वरदान आहे त्या माणसासमोर आज बोलावं हो लागतंय काही नाही मी माझ्या मित्रासाठी इथं आलो आहे मुरलीधोर मोहोळ माझा मित्र आहे आणि एवढंच सांगेल की दोस्तीचा हा पॅटर्न आम्हाला सर्व दूर पोहोचवायचा सा आहे सालस सज्जन आणि सुशिक्षित नेतृत्व आपल्याला मिळतंय आमच्या माझ्या चित्रपटातला एक डायलॉग घेऊन मी एवढंच म्हणेल की दोन दोन वर्ष पाऊस नाही पडला स्वराज्यात तरी थंडीच्या दवावर ज्वारी बाजरी काढणारी जात आहे आपली परिस्थिती जेवढी बिकट हिंदू तेवढाच तिखट आणि हा डायलॉग बोलायची गरज आता या व्यासपीठावर यासाठी पडली कारण कुणीतरी पुण्याचा रंग बदलण्याचा प्रयत्न करतय पण पुण्याचा रंग इतक्या सहजासहजी बदलू शकत नाही कारण इथं उपस्थित असलेल्या प्रत्येकाच्या बापदा या स्वराज्यासाठी या पुण्यात रक्त सांडलेलं आहे काही उदाहरण दोन तीन दिवसापूर्वी पुण्यात घडली त्याच्यावर मान्यवर बोलतीलच तेवढ्यासाठी हे उदाहरण दिलं पण आज साहेब आले म्हणून एक गोष्ट बोलतो माझा धर्मवीर चित्रपट गेल्यावेळी आला आणि त्याच्यातला एक राजसाहेबांचा सीन सिनेमात असलेला कड झाला अनेक मनसैनिक माझ्यावर नाराज झाले पण साहेबांना त्याचं कारण माहिती आहे शिंदे साहेबांनी अनेक भाषणात ते सांगितलेलं सुद्धा आहे राजसाहेब हे आमचे आदर्श आहेत कलाकारांच्या पाठीशी एखाद्या पक्षानं किती ठामपणे उभं राहावं हे या शहरातल्या प्रत्येक कलाकारानं अनुभवलेलं आहे त्यामुळं मुरलीधर मोहळचा मित्र मुळशीचा सुपुत्र म्हणून मी तुम्हाला एवढंच आवाहन करतो की पुढचे काही वर्ष आपल्याला खंबीर नेतृत्व देईल असं नेतृत्व भारतीय जनता पार्टीनं पुणे शहराला दिलेलं आहे त्याला आपल्याला आपले लाडके बापट साहेब ज्या लीडने आले होते त्याच्या पुढे जाऊन थोडं मतदान करा आणि आपल्या मुरली यांना मोठ्या दौलत दिल्लीला पाठवा मुळशी तालुक्याचं एक वैशिष्ट्य आहे की सुरतेची लूट शिवाजी महाराजांनी मुळशीतून मान मानगाव मार्गे रायगडला नेली आणि त्यांच्या पत्रात उल्लेख हे अत्यंत प्रामाणिक आणि इमानदार माणसं या भागात राहतात त्यामुळे ही लूट प्रामाणिकपणे रायगडावर पोहोचेल तो मुळशीतला प्रामाणिक मावळा आज मोदी साहेबांनी दिल्लीला ठरवलेलं था आहे त्यामुळं हात जोडून विनंती मुळशी तालुक्याचा हा प्रामाणिकपणा आपल्याला न्यायचा आहे फुटो हे मस्तक तुटो हे शरीर हिंदुत्वाचा गजर सोडू नका रे एवढीच विनंती मुरल्यांना मित्र म्हणून करतो जय हिंद जय महाराष्ट्र never miss an update.